महिलांना काही म्हणजे सवलत मिळते का पुढचा दरवाजा?
धक्काबुक्की, महिलांना सर्वात धक्काबुक्की भेटते.
त्याच आहेत सुविधा, पहिल्या आहेत त्याच सुविधा, दुसऱ्या कसल्या सुविधा दिल्या?
त्यांच्या टायमावरच नाहीत बस. सकाळी अर्धा पाऊण तास लागतो.
फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे. मला असं वाटतं जे पीक अवर्स असतात आठ ते दहाच्या मध्ये किंवा संध्याकाळी पाच ते सातच्या मध्ये.
एवढा त्रास होतो ना, पहिला अठरा ते वीस गाड्या होत्या डबल डेकरच्या, आता या लोकांच्या मनमानी कारभार चाललाय.
लेट होतं, अर्धा अर्धा तास बस नसते.
नेहमीच आहे, खूप उशिरापर्यंत थांबावं लागतं बस.
बारा रुपये झाल्यापासून त्यांनी लेट केलं.
पहिल्या स्टॉपवरून बस भरून येतात, मग आम्हाला तिथे चढायला मिळत नाही.
नमस्कार मंडळी, Loksattaच्या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण अनुभवणार आहोत मुंबईकरांचा प्रवास. खरं तर मुंबईकरांची लाईफलाईन म्हणजेच लोकलमधून अनेकदा होणाऱ्या हाणामारीचे प्रसंग, गर्दी याच्याबद्दल आपण सगळेच ऐकून आहोत. मात्र अशीच काहीशी परिस्थिती ही मुंबईमधून रोज बेस्टने प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांची सुद्धा आहे. आपण आता आहोत मुंबईतील नरिमन पॉईंट विभागात. आपण माझ्या मागे बघू शकता विधानभवन आहे. खरं तर आता विधानभवनाचं पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळे विधानभवनाच्या समोरचा जो बेस्ट बसचा स्टॉप आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे जे अन्य बेस्ट बसचे स्टॉप आहेत तिथे प्रचंड गर्दी होते आणि गर्दी होत असतानाही बसेसची फ्रिक्वेन्सी कमी आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मागील काही कालावधीमध्ये बसच्या भाड्यामध्ये दुप्पट दरवाढ केली होती. म्हणजे जे भाडं इथून नरिमन पॉईंटपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत सहा रुपये होतं ते आता बारा रुपये करण्यात आलं होतं. एकीकडे दरवाढ आणि दुसरीकडे प्रचंड गर्दी, यामध्ये जीव धोक्यात घालून करावा लागणारा प्रवास, या सगळ्याबद्दलची प्रवाशांची मतं आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण आता लगेचच जाऊया विधानभवनाच्या समोरच असलेल्या साखर भवन या बस स्टॉपवर. चला.
मॅम, पहिला अठरा गाड्या होत्या डबल डेकरच्या, पण आता सहा ते आठच गाड्या आहेत आणि एवढी गर्दी होते की उभारून प्र माणसांना खूप त्रास होतो. आणि पहिला अठरा गाड्या होत्या, आता डबल डेकरने आणि बारा रुपये तिकीट करून पण खूप त्रास होतो. आता तर कमी लाईन आहे, कमीत कमी त्या एक्सप्रेस टावरच्या पुढे लाईन लागलेली असते. त्यामुळे बी एस टीचा कारभार एकदम सावळा गोंधळ झालेला आहे. कुणाचं काही कुणाचं लक्ष नाही आहे.
इथून प्रवास करताना अनेकदा अनेक प्रवासी दारावर लटकून प्रवास करत असतात असं
परवा हो हो आम्हाला परवा दिवशी मी पुरा दा दारावर लटकून गेलो. दुसरी गोष्ट, तिकीट चेक करणारे भरपूर बरोबर विटीला चेक करतात, पण गाड्या गाड्या नाही आहेत, काय नाही, गाड्यांची खूप प्रॉब्लेम आहे. आणि आता मी कल्याणला राहतो, मला कमीत कमी विटीला पोचायला प पंचेचाळीस मिनटं लागतात, फोर्टी फाय मिनिट लागतात विटीला पोचायला. और एवढं एवढा त्रास होतो ना, पहिला अठरा ते वीस गाड्या होत्या डबल डेकरच्या, आता या लोकांच्या मनमानी कारभार चालला आहे, कुणाचं काही लक्ष नाही आहे.
आता विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे
त्याच्यामुळे खूप तर ट्रॉफिक जाम होतं. मंत्र्याच्या गाड्या पहिला सोडतात आणि बसला पुरा थांबवून ठेवतात, त्यामुळे माणसांना खूप या गोष्टीचा त्रास होतो. अधिवेशनच्या वेळी तर एक एक तास पोचायला लागतो आम्हाला.
आम्ही आत्ता जेव्हा या बस स्टॉपवर आलो, तुम्ही माझ्या मागे जो बघताय तो आहे साखर भवनचा स्टॉप. इथून सी एस एम टीला जाणाऱ्या दोन ब- म्हणजे एक बस एकशे पंधरा जी बस आहे ती इथून जाते. त्याशिवाय सी एस एम टी परिसरामध्ये इथून म्हणजे नरिमन पॉईंट भागातून जाणाऱ्या तीन बस आहेत, एक एकशे पंधरा, एक एकशे अडतीस आणि दुसरी जी ती एकशे आठ. एकशे आठ जी बस आहे ती नॉर्मल बस आहे, म्हणजे जशी तुम्ही ही बस बघताय माझ्या मागे त्या पद्धतीची बस आहे. आणि एकशे पंधरा आणि एकशे अडतीस या डबल डेकर बसेस आहेत. फक्त इथे समस्या अशी आहे की एकशे आठ जी बस आहे ती पूर्ण फोर्ट परिसर, एशियाटिक लायब्ररी हे फिरून जात असते. त्याच्यामुळे अर्थातच जे आत्ता लॉग आउट करून जे घराकडे निघालेले सगळे हे जे प्रवासी आहेत त्यांची अत्यंत इथे अशी परिस्थिती होते की आपल्याला एकही बस सोडून, आणि त्यानंतर जेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून प्रवास करतात तर तिथून असलेली गर्दी आपण अनेकदा लोकलच्या माध्यमातून अनुभवलेली आहे. आपण आणखीन काही प्रवाशांशी इथे बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. एकशे पंधराला इथे रोज इतकीच लाईन असते की अजून?
याच्यापेक्षा ट्रिपल असते, ट्रिपल बोला.
आणि महिलांना काही म्हणजे सवलत मिळते का पुढचा दरवाजा किंवा काही?
धक्काबुक्की, महिलांना सर्वात ध धक्काबुक्की भेटते.
आणि इथून साधारण किती वेळ लागतो, अ, कारण मध्ये ट्रॅफिक सुद्धा खूप,
आहे तर दहा मिनिटाचाच अंतर आहे, पण आम्हाला पाऊण तास तरी जातो ट्रॅफिक असेल तर.
विशेषतः कुठे बस जास्त वेळ थांबून राहते काही सांग-
एस बी आय.
अनेकदा अनेक प्रवासी जे आहेत ते इथून निघाल्यावर तिकडे जो म्युझियमचा भाग आहे म्हणजे चर सी एस टीच्या अगदी थोडं अलीकडे तिथून चालत सुद्धा जातात. तर तुम्हाला असा कधी त्रास सहन करावा लागतो?
आम्ही भरपूर वेळा पावसातून भरपूर ट्रबल केलं.
आता आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आता आपण जिथे उभे आहोत इथे अजिबात शेड किंवा कुठलीही सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे आता जरी पाऊस नसला तरी हे पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसात सुद्धा प्रवाशांची इतकीच हाल, इतकीच अवस्था होत असते. आपण आणखीन प्रवाशांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
रियली में बहुत प्रॉब्लम है. जितना देर देखो वेट करते हैं, हम फोर्टी फाइव मिनट्स तक यहाँ वेट करते रहते हैं और एक सिंगल आती भी है तो पूरा भरी हुई रहती है. हमारे लिए तो मुश्किल हो जाता है.
अभी हम टैक्सी का ही ऑप्शन एक्सप्लोर कर रहे थे. बस अगर
आणि आता बसेसचे दरवाढ झालेली आहे, म्हणजे सहा रुपये जे तिकीट होतं ते बारा रुपये झाले. त्या तुलनेने सुविधा मिळतात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही.
महिलांना काय विशेषतः त्रास होतोय इथे?
इथून निघायलाच उशीर, म्हणजे इथं थांबा, वेटिंग करा, परत इथून जाऊन ट्रेन उशिरा आणि मग परत आम्हाला घरी पण उशिरा पोहोचावं लागतं.
नाही, समोरून समोरून घेत पण नाही ना ते.
म्हणजे हा.
मागून सगळ्यांसारखंच आपल्याला एंट्री आहे, म्हणजे काही सुविधा वगैरे काही नाही आहे. सीट्स आपल्या पुढे असल्या जरी तरी आपण मागूनच चढणार ना.
आणि ही संध्याकाळची अ, गोष्ट झाली, पण सकाळच्या वेळी सुद्धा तुम्हाला इतकीच गर्दी मिळते की कसं?
सेम आहे, सेम आहे.
सेम है, सेम सेम.
सकाळी सुद्धा. मग त्याच्यामुळे कधी पंचिंगला वगैरे ले
पीक आवर आहे ना, पीक आवर आहे. पीक आवर मध्ये सकाळी संध्याकाळी सेमच प्रॉब्लेम असतो.
मग ह्यामध्ये काही सुधारणा व्हावी यासाठी बेस्टला काय सांगू इच्छिता?
रूट्स तुम्ही एक्सप्लोर करा, कुठल्या पद्धतीचा रूट्स असेल की नाही आहे, किंवा मग तुम्ही ना कार्स हे बघा किंवा टू व्हीलर्स तरी ॲटलिस्ट अडवा, कारण टू व्हीलर्स कट करून जात आहेत मध्ये मध्ये. सो टू व्हीलर्स तुम्ही अवॉइड करा किंवा कारचं तरी रूट चेंज करा, नाही तर बस तरी चेंज करा. सगळ्यांना एकाच रोडवरती एकाच रूटवर टाकलं तर ब्लॉक होणारच.
मॅडम, तुम्ही रोज एकशे पंधराने प्रवास करता का?
हो, मी रोज एकशे पंधराने प्रवास करते. साडेसहा वाजता माझं ऑफिस सुटलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता सातला दहा पाच मिनटं राहिली आहेत आणि अजून बस आलेली नाही आणि लाईन देखील वाढलेली आहे. अ, संध्याकाळच्या वेळी चालू शकतं कारण आपण घरी जात असतो, पण सकाळच्या वेळी पंचिंग असतं, त्यामुळे लेट होतो आणि आम्ही ट्रेननी वेळेत येतो आणि ब बस स्टॉपला थांबलेलो असतो, पण बसची फ्रिक्वेन्सी नसल्यामुळे खूप वेळ थांबावं लागतं आणि पंचिंग असल्यामुळे आणि सतत बसच्या रिझनमुळे आम्ही हाफ डे नाही घेऊ शकत. तर फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे. मला असं वाटतं जे पीक अवर्स असतात अ, आठ ते दहाच्या मध्ये किंवा संध्याकाळी पाच ते सातच्या मध्ये, तर या टायमिंगला बसची जास्ती फ्रिक्वेन्सी असेल तर बरं पडेल. आणि अजून एक मला मुद्दा सांगायचा होता की मी कालच ऑफिसला येण्यासाठी परळवरून अ, मंत्रालयाला येण्यासाठी बस पकडत होते. तर नेहमी जी आठ नंबरची बस आहे ती मंत्रालय असते, ती काल राणीच्या बागेसाठी होती. म्हणजे साडेआठ वाजताची ऑफिस टाईमची बस तुम्ही राणीच्या बागेपर्यंत ठेवता. त्यानंतर एकोणीस नंबर आली, तर आठ नंबरचे पण पब्लिक आणि एकोणीस नंबरचे पण पब्लिक, खूप जास्त गर्दी होते. म्हणजे लिटरली बसायला तर सिटिंग नसते, पण उभं राहायला देखील व्यवस्थित जागा नसते. तुम्ही बसचं भाडं तुम्ही डबल केलं आहे, दोन तीन रुपये वाढवलं नाही आहे, जास्ती केलं आहे, तर तुम्ही अशा वेळी तशी सर्व्हिस पण दिली पाहिजे. अनेकदा आता बस पावसाळ्यामुळे गळत आहेत, तर त्याचं पण मेंटेनन्स तुम्ही केलं पाहिजे आणि ए सी चालू नसतात, तर या सगळ्या गोष्टींचं पण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघूया सी एस टीला पोचायला किती वेळ लागतो. ऑलमोस्ट आम्हाला एक तास इथून सी एस टी पोचायला लागतो आणि पुढे घरी जायला अजून वेळ होतो. जर बसची फ्रिक्वेन्सी पटापट असेल तर आम्ही व्यवस्थित प्रवास करू शकतो.
पहिल्या स्टॉपवरून बस भरून येतात, मग आम्हाला तिथे चढायला मिळत नाही या या स्टॉपवर.
चर्चगेटपर्यंत.
हो,
आणि अ, सकाळच्या वेळी पण अशीच परिस्थिती आहे की?
सकाळची परिस्थिती अशी नसते, कारण तिकडून स्टार्ट होतात ना ते आपल्या चर्चगेटवरून, त्या तिकडे म्हणजे ते लिमिटेड म्हणजे पब्लिक घेतात आतमध्ये, नंतर बस सोडतात, ते म्हणजे ते व्यवस्थित आहे. फक्त इकडे प्रॉब्लेम हा आहे की फर्स्ट स्टॉपला जे भरलेले असतात ना, ते इथे आल्यानंतर आम्हाला चढायला मिळत नाही.
आणि चर्चगेटला विशेषतः इथून डबल डेकर बसेस अवेलेबल नाही, तर त्यामुळे काही
नाही आहे, नाही आहे, नाही, कारण ते टर्निंगवर आहे ना, ते महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स टर्निंगला ना तिकडे टर्न होत नाही, म्हणून डबल डे डेकर नाही आहे, फक्त सिंगल डेकर आहे. पण ते सिंगल डेकर आहेत, वेळेवर आहेत, पण तिकडून आम्हाला थोडं जागा सोडून त्यांनी पाठवलं ना तर मिळेल.
आणि अ, आता सुधारणा व्हावी किंवा प्रवाशांचा त्रास थोडा कमी व्हावा यासाठी काय सांगू?
यासाठी उपाय हाच आहे, तिकडून फक्त सिटिंग पॅसेंजर घ्या आणि इकडे येऊन स्टँडिंग पॅसेंजर तरी घ्या, कारण दोन मिनिटाचाच प्रवास आहे, जास्त मोठा नाही आहे हा, पण सगळ्यांना मिळायला पाहिजे, हाच माझा बोलण्याचा उद्देश.
बसमध्ये जी आता दरवाढ झालेली आहे त्या तुलनेने सुविधा मिळत आहेत तशा?
की दररोज त्या ए सी आहे, ओके,
दरवाढीला तुम्हाला प्रॉब्लेम नाही, पण निदान सिटिंगची त्यांनी व्यवस्था.
सिटिंग नाही मिळाला तरी कमीत कमी बसमध्ये चढण्या चढण्यापुरता तरी जागा मिळायला पाहिजे, एवढंच बोलणं आहे, दुसरं काय नाही.
जसं
आणि मेंटेनन्स, बसेसचं मेंटेनन्स व्हेरी इम्पॉर्टंट. हां, खूप.
आता जसं तुम्ही ऐकलं की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या बसेसच नाही तर इथून म्हणजे साखर भवन या स्टॉपवरून ज्या चर्चगेटला जाणाऱ्या बसेस आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा प्रवाशांना चढताना उतरताना थोड्याशा समस्या या अनुभवाव्या लागत आहेत, तो त्रास सहन करावा लागतोय. आपण फक्त हा स्टॉप नाही तर आपण पूर्ण एकशे पंधराने इथून प्रवास करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जसं पाहिलं सुरुवातीला आपण सात दहाला या बस स्टॉपला आलेलो आहोत आणि आपल्याला मुळात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचायला किती वेळ लागतोय हे सुद्धा आम्ही आपल्याला या प्रवासाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण जिथे आहोत तो आहे एन सी पी एचा स्टॉप. इथून एकशे पंधरा ही जी बस आहे जी इथून नरिमन पॉईंटवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी जाते ती निघते. आता जस्ट एक बस गेलेली आहे, मात्र तरीसुद्धा तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती मोठी रांग लागलेली आहे. बरं, ह्या सगळ्या प्रवाशांनी तिकीट काढलेली आहे. दरवाढीने जे बारा रुपयांचं तिकीट आहे ते सुद्धा काढून त्यानंतरही त्यांना इतक्या वेळ इथे वाट बघत ताटकळत उभं राहावं लागतंय. आपण यातल्याही काही प्रवाशांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किती वेळापासून थांबलायत तरी इथे? साधारण अर्धा तास बस नाहीये आणि रोजची हीच स्थिती आहे की कशामुळे होतंय नेमकं हे, काय वाटतंय तुम्हाला?
अर्धा तास झालं मॅडम. नाही आहे. हो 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 डेलीची आहे. ट्रॅफिक जाम ते आता मेट्रोची कामं वगैरे चालू होते सर्व त्याच्यामुळे मॅडम. पण डेलीच आहे तेव्हा.
रोज जो रोजचा जो प्रवास आहे एकशे पंधराचा त्याचा कसा अनुभव आहे साधारण?
डेली आम्हाला एटीला जायला. हो. नाही, डेली आम्हाला जायला पंचेचाळीस एक मिनटं ते एक तास लागतात मॅडम.
म्हणजे अगोदरच बससाठी अर्धा तास थांबायचा आणि त्यानंतर जे मधल्या वाटेत ट्रॅफिक असतं त्यामध्ये सुद्धा एक साधारण पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांचा वेळ, जो खरं तर दहा मिनिटांचा मार्ग आहे, तिथे या प्रवाशांना वा तिथे वाट बघत थांबावं लागतं, अडकून राहावं लागतं. एकशे पंधराने रोज जाता, कसं आहे आता किती वेळापासून थांबलाय तिथे?
आणि बसचं काय, सकाळी आणि संध्याकाळी हे बस येतच नाहीत, यांच्या टायमावरच नाहीत बस. सकाळी अर्धा पाऊण तास लागतो, इथं दहा मिनटाचा प्रवास आहे, पाऊण तासाचा प्रवास होतो. या
कशामुळे नेमकी समस्या होते, काय वाटतंय?
समस्या म्हणजे बी एस टीची समस्या आहे, बसत नाही त्यांच्या, ऑलरेडी बसत नाही त्यांच्याकडे.
बसची फ्रिक्वेन्सी इथे कमी आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हो, बसत नाही.
बसमध्ये जेव्हा चढता, बस इथे यायला उशीर लागतो आणि मधलं मध्ये कुठे अजून अडकून पडायला होतं असं होतं का?
जे सिग्नल आहे ना बॉम्बे जंक्शन, तिथं प्रॉब्लेम होतो, तिथपासून आहे.
हां सर, तुम्ही पण रोज प्रवास करता एकशे पंधराने, कशी आहे परिस्थिती सध्या?
हो सर, एकदम बेकार आहे.
आत्ता तुम्ही किती वेळापासून थांबलाय तिथे
वीस पंचवीस मिनटं झाली.
आणि रोज इतकंच थांबायला लागतं, याच्यामुळे कधी सकाळच्या वेळी वगैरे उशीर झालाय किंवा असं?
होतो होतो ना.
आता एकशे पंधराचा जो प्रवास आहे तो सुधारावा यासाठी काही बेस्टला तुम्ही सुचवू इच्छिता का?
काय सुचवणार? सगळी ट्रॅफिक आहे सगळ्या रोडला, सगळीकडे सुचून किती सुचवणार? ट्रॅफिक सगळीकडे आहे आणि इथे अधिवेशन चालू आहे तर अजून गर्दी आहे.
आपण जेव्हा आलो तेव्हा साधारण ही रांग इथपर्यंत होती. आता इतकी रांग वाढली आहे की हा जो मधला डिवायडर आहे त्याला वळसा घालून ही रांग पुढपर्यंत गेलेली असते. अनेकदा यामुळे कंडक्टर सुद्धा त्यांना सुद्धा मागे पोहोचेपर्यंत इतका वेळ लागतो, पण त्यानंतरही तिकीट काढून हे सगळे प्रवासी प्रवास करतात. मात्र प्रवास करण्यासाठी जी बस आवश्यक आहे ती येण्यासाठीच अजून आपल्याला थांबावं लागतंय. अनुभव कसा आहे एकशे पंधराचा?
कधी कधी अर्धा तास, कधी कधी एक तास.
इथे रोज ताटकळत उभं राहायला लागतं.
हो.
ऑफिसमधून लॉग आउट केल्यावर घरी पोहोचायला साधारण इथून किती वेळ लागतो?
ट्रॅफिक असेल तर जास्त वेळ लागतो.
पण बस यायलाच खूप वेळ लागतो असं म्हणा.
हो.
आपण इथे आणखीन एक गोष्ट मला खास करून नमूद करायची, मी मगाशी सुद्धा सांगितलं, पावसाळ्याचे दिवस आहेत, मात्र इथे प्रवाशांना उभं राहायला कुठल्याही पद्धतीची शेड किंवा कुठलीही सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता जरी पाऊस नसला तरी अनेकदा छत्री उघडून किंवा भिजत इथे प्रवाशांना बससाठी थांबावं लागतंय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे अजूनही रांग वाढत चाललेली आहे. किती वेळापासून थांबलाय तिथे आता साधारण?
अर्धा तास झाला म्हणला, अर्धा पाऊण तास झाला असेल.
आणि रोज असाच प्रवास असतो की
हो, असंच असतो.
असाच. त्याच्यापेक्षा साडेसातला बस मिळते आम्हाला.
तिकीट वाढवली पण बसची फ्रिक्वेन्सी नाही आहे.
बसमध्ये गर्दी मिळते की?
हो, सकाळ संध्याकाळ
खूप गर्दी, आम्ही उभे राहून जातो. सकाळी
महिलांनासाठी काही सुविधा वगैरे आहेत की कसं काय?
काय नाही, काय नाही, सुविधा काहीच नाही.
बोला मॅडम.
नाही आहे, नेहमीचच आहे. खूप उशिरापर्यंत थांबावं लागतं बससाठी.
सकाळी सुद्धा एकशे पंधराने येता तुम्ही?
हो, सकाळी पण सेम सिच्युएशन आहे की
साधारण हा जो बसचा मार्ग आहे एकशे पंधराचा तो दहा पंधरा मिनिटांचा आहे. तुमचा किती वेळ जातो रोज बसमध्ये?
पाऊण तास.
हां, ट्रॉफिक असते ना मध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास
हा,
पाऊण तास जातो, पाऊण तास जातो.
तरी लागतो. हां.
आता तिकीटचे दर वाढवले, सहा रुपये होते बारा रुपये झालेले आहेत. त्याच्यानंतर काही बसमध्ये बदल झालाय का? पण
काहीच नाही, आहे तोच आहे, तोच आहे.
नाही नाही, आहे तोच आहे.
बसमध्ये रोज असंच वाट बघत जावं लागतंय. तुम्हाला आत जायला मिळतं का? बसमध्ये चढायला मिळतं नीट?
हां, भेटतं भेटतं पण हो भेटतं बसायला, पण बस येत नाही टायमावरती.
इथून बसायला
बस नसतात टायमिंगवर, इथे सात साडेसात वाजतात.
हो, लेट येतात.
आणि परत घरी जाऊन तुम्हाला परत घरी जायलाही उशीर होतो. पुढे मी म्हटलं तसं, कारण हे सगळेच मुंबई लोकलने प्रवास करणार आहेत, बरोबर? इथून मुंबई लोकलच्या ट्रेनमधली जी गर्दी आहे ती सुद्धा अनुभवायची असते आणि इथे जी गर्दी आहे त्यामध्ये सुद्धा ह्या सगळ्यांना ताटकळतच उभं राहायला लागतं. एकशे पंधराने रोज प्रवास करता का?
हो.
कसं आहे, किती वेळापासून थांबलाय तिथे?
अर्धा तास झाला.
रोज अशीच असते स्थिती?
रोज रोज रोज.
ऑफिसला उशीर होतो का कधी?
खूप जास्त.
काका तुम्ही काय सांगाल?
हे रोजचंच आहे यांच्या कधी कधी.
सहा रुपये होते तेव्हा टायमावर बस यायची. बा बारा रुपये झाल्यापासून त्यांनी लेट केलेत. काय माहिती पैसे खिशात टाकतात का बस वाल्यांना देतात.
आता एकशे पंधराचा जो प्रवास आहे तो कशामुळे विशेषतः उशीर होतो असं तुम्हाला वाटतंय?
विधान भवन.
आता अधिवेशन चालू
याच्यामुळे चालू आहे ना सर्व.
अधिवेशन चालू आहे म्हणून.
अधिवेशनामुळे
अधिवेशनामुळे.
बाकी काय अजून?
तुम्ही आधी इथूनच बस पकडायचात की तिथून?
नाही, इथून.
इथूनच बस.
इकडून सर्व इकडून सर्व.
हो.
तुम्हाला बसमध्ये चढायला मिळतं नीट?
हां, भेटतं, पण लेट होतं, अर्धा अर्धा तास बस नसतात.
टेक बेसिस में दिया है. अब वो वो लोग गवर्नमेंट पैसा लेने के लिए गवर्नमेंट का आदमी और चलाने वाला प्राइवेट आदमी, ऐसे है.
त्याच्यामुळे इथे ट्रॅफिकची पण म्हणजे नुसत्या बस उशिरा नाहीत पण बस अडकून सुद्धा असतात. आपण मागे बघू शकता एकशे पंधरा तिथून येते, पण आपण जी रांग बघतोय त्यातले किती जण आत बसू शकतात, चढू शकतात, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हे जे अनेक प्रवासी इथे उभे आहेत ह्यांना ज्यांना शक्य होतं ते चढतात, मात्र बाकीच्यांना पुन्हा पुढची बस येईपर्यंत इथे थांबून राहावं लागतं. आपल्याबरोबर काही महिला सुद्धा आहेत. तुम्ही प्रवास करता रोज एकशे पंधरा?
हो, एकशे अनुभव रोजचाच असा लाईनीमध्ये क- उभं राहून राहावं लागतं एक एक तास.
कसा आहे हा अनुभव? ह्याच्यामुळे ऑफिसला वगैरे जायला उशीर होतो का कसं काय?
ऑफिसला जायला नाही, घरी जायला उशीर होतो. घर
नाही, पण घरून तुम्ही सकाळी येताना पण एकशे पंधरानेच येता ना?
सेम असंच असतं.
सेम हीच परिस्थिती. आता दर वाढवलेत बसचे, सहा रुपयाचे बारा केलेत, काही
बारा केले.
बारा केले. हो, तेच ना, काही दिलत नाही.
सुविधा दिल्यात का पण?
कसल्या नाही, त्याच आहेत सुविधा, पहिल्या आहेत त्याच सुविधा, दुसऱ्या कसल्या सुविधा दिल्यात?
आता हा बसचा प्रवास सुधारावा यासाठी काही सुचवाल का बीएसटी ला?
त्यांना जे काय सुधरायचं ते त्यांनी सुधरावं. जसं डबल तिकीट घेतात तसं डबल तिकीट सारखं काहीतरी करावं आमच्या लोकांसाठी.
बरोबर. आता येते बस, तुम्ही प्रत्यक्ष बघा यातले किती जण चढू शकतात आणि किती जण मागे राहतात. तर मंडळी आत्ता वाजले आहेत सात वाजून साधारण अठ्ठेचाळीस मिनिटं झाली आहेत. मी तुम्हाला जेव्हा सांगितलं की आपण प्रवास सुरू केला आहे तेव्हा सात दहा झाले होते आणि त्यानंतर बसची वाट बघण्यापासून ते आता almost C S M T स्टेशनपर्यंत पोहोचेपर्यंत मधला जो अर्ध्या तासाचा किंबहुना त्याहीपेक्षा जो जास्त कालावधी आहे तो गेलेला आहे. आणि अजूनही मी नमूद करू इच्छिते की आम्ही अजूनही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचलेलो नाही आहेत, कारण ही जी माझ्या मागनं बसेस येत आहेत ह्या इथेच अडकून पडत आहेत, कारण इथून पुढे जे आहे ते पूर्णपणे ट्रॅफिक आहे. आणि त्यानंतर आता आज विशेष सांगायचं तर आज आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे, मात्र ते फक्त आजच्या दिवसाचं निमित्त झालं. याशिवाय सुद्धा एरवीच्या दिवशी सुद्धा इतक्याच पद्धतीचं ट्रॅफिक असतं. विशेषतः हा जो पॅच आहे यामध्ये अनेकदा बसेस अडकून पडतात आणि प्रवासी जसं तुम्ही बघू शकता इथेच उतरतात आणि इथून पूर्ण त्यांना पुढे चालत जाऊन साधारण एक पाचच मिनिटांचा रस्ता आहे पण तो चालत जाऊन त्यांना पूर्ण करावा लागतो. त्यामुळे जर आम्ही तिकीटचे पैसे पूर्ण देतोय, आम्ही सगळ्या तुमचे जे नियम आहेत त्यांचं पालन करतोय, आम्हाला त्यांचा सामना का करावा लागतोय असा प्रश्न खरोखरच प्रवाशांच्या सुद्धा मनात आहे. आम्ही याच संदर्भात बसच्या एका कंडक्टरशी म्हणजे बस वाहकांशी जेव्हा संवाद साधला, कॅमेरावर न येण्याच्या अटीवरती आम्हाला काही माहिती दिली. अनेकदा हे जे प्रवासी आहेत ते आपल्या कंडक्टर्सना किंवा बस ड्रायव्हर्सना दोष देत असतात. अर्थात यामध्ये बेस्टच्या वतीने त्यांना दोष दिला जात असला तरी यामध्ये आम्ही प्रत्यक्ष काहीच करू शकत नाही.
आमची सुद्धा हतबलता आहे. अनेकदा प्रवाशांकडे बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटतं, असं मत त्या कंडक्टरनी आमच्यासमोर व्यक्त केलंय. इतकंच नाही तर आता विधानसभा अधिवेशन चालू आहे, याच रस्त्यावरून अनेकदा मंत्र्यांच्या गाड्या जात असतात, ते सुद्धा बघतात की इथे अशा पद्धतीने लोक रांग लावून उभे आहेत, बऱ्याच वेळ प्रतीक्षा करतायत. मात्र केवळ त्यांच्या प्रतीक्षेचं, संयमाचं कौतुक होतं, त्यांच्यासाठीच्या ज्या सुविधा आहेत त्या निर्माण करण्यावर अजूनही तितकासा भर दिला जात नाहीये असंच म्हणावं लागेल. आत्ता वाजलेले आहेत सात पन्नास आणि आत्ता इथून पुढे आपल्याला साधारण पाच मिनिटांचा रस्ता चालून मग आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचणार आहोत. ही आहे सध्याची स्थिती आणि यावरचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला आपण विसरू नका. याशिवाय आपल्या शहरातील काही समस्या असतील ज्यांना आपण Loksattaच्या माध्यमातून एक व्यासपीठ मिळवू इच्छिता तर त्या समस्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की नमूद करा. आम्ही आपल्या शहरात आपलं मत जाणून घेण्यासाठी येण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आपल्या शहरातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.